नमस्कार, स्वप्ना किचनमध्ये आपणा सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत मुगाच्या डाळीची भाजी. मुगाची डाळी एक वाटी घेतलेली आहे, त्यामध्ये आपण पाणी घालूयात. दहा ते वीस मिनिट मुगाची डाळ भिजवून घेऊया. तेल छानपैकी तापलेलं आहे, मोहरी घालूयात. त्यानंतर जिरे, त्यानंतर ठेचून घेतलेला लसूण घालूया. त्यानंतर थोडीशी हळद घालूयात. त्यानंतर हिरवी मिरची ठेचून घेतलेली घालूयात. त्यानंतर आपण डाळ भिजवलेली घालूयात मुगाची. त्यानंतर चवीनुसार मीठ घालून घेऊयात. त्यानंतर थोडंसं पाणी घालून घेऊयात. त्यानंतर कोथिंबीर घालून घेऊयात. छानपैकी मुगाची डाळ तयार झालेली आहे. आवडली असेल तर नक्की लाईक करा.